जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगरजवळ लष्कर ए तोयबाचा दहशतवादी मुझफ्फर नायकू उर्फ मुज मौलबी याला सुरक्षा दलानं घातलं कंठस्नान. ओसामा बिन लादेनचा मुलगा हमजा बिन लादेन अमेरिकेकडून जागतिक दहशतवादी म्हणून घोषित. लष्कर ए तय्यबाचा पाकिस्तानी दहशतवादी बहादूर अली याच्याविरुद्ध NIA अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेनं केलं आरोपपत्र दाखल. भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची आज नवी दिल्लीत बैठक. 5 राज्यातल्या आगामी विधानसभा निवडणुकांसाठी रणनीती ठरण्याची शक्यता. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीसाठी समाजवादी पक्षाच्या 2 गटात एकजूट करण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरूच. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया भाजपा सोबत राहील, रामदास आठवले. देशातली समांतर अर्थव्यवस्था आणि कर बुडवेगिरी यांच्याविरोधात सरकारनं केलेले उपाय परिणामकारक, केंद्रीय वित्तमंत्र्यांचं प्रतिपादन. पोर्तुगालचे पंतप्रधान अंतोनियो कोस्तो आजपासून 7 दिवसांच्या भारत भेटीवर, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेणार भेट. विमुद्रीकरणानंतर जमा झालेल्या जुन्या नोटांची बँकांमध्ये मोजणी सुरू, नेमकी आकडेवारी लवकरच जाहीर होणार, रिझर्व्ह बँकेची स्पष्टोक्ती. भाजप सरकार आल्यानंतर महाराष्ट्र प्राथमिक शिक्षणात 16व्या क्रमांकावरून 3ऱ्या क्रमांकावर, आगामी काळात पहिल्या क्रमांकावर येईल, मुख्यमंत्र्यांना विश्वास. आज पत्रकार दिनानिमित्त राज्यभरात विविध ठिकाणी व्याख्यानं, चर्चासत्र आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन. अकोला जिल्ह्यातली सर्व पोलीस ठाणी ऑनलाईन करण्याचं काम जवळपास पूर्ण, 23 पैकी 20 पोलीस ठाणी पेपरलेस. अष्टपैलू अभिनेते ओम पुरी यांचं मुंबईत हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून शोक व्यक्त. अंदमान आणि निकोबार बेटांवर पोर्ट ब्लेअर इथं आजपासून सुरू होणार आयलंड टुरिझम महोत्सव 2017, 10 दिवस सांस्कृतिक तसंच मनोरंजनपर कार्यक्रमांची रेलचेल.
मुंबईत येत्या 15 जानेवारीला होणाऱ्या स्टँडर्ड चार्टर्ड मुंबई मॅरेथॉनमध्ये जगभरातून 42,000पेक्षा जास्त धावपटू होणार सहभागी. मॅरेथॉनचं हे 14वं वर्ष. इंग्लंडविरुद्ध खेळल्या जाणाऱ्या एकदिवसीय आणि T20 cricket सामन्यांच्या मालिकांसाठी आज मुंबईत होणाऱ्या बैठकीत भारतीय संघ होणार जाहीर.